लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर सध्या पुणे या ठिकाणी एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळं अहिल्यानगर शहरामध्ये अरुणकाका जगताप यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रार्थना सुरू आहेत. त्याच अनुषंगानं अरुणकाका जगताप यांचे निकटवर्तीय असणारे केडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊ कराळे यांनी अहिल्यानगर येथून मोटारसायकलवर भीमाशंकर या ठिकाणी जाऊन महादेवाचरणी प्रार्थना करून अभिषेक घातलाय.
हिवरे बाजार आम्ही दुपारी 1:30 वाजता गेलो भाऊसाहेब कराळे आम्ही भीमाशंकरला. तिथे अभिषेक केला. तिथं आम्ही बोललो भाऊ का काकांना चांगलं होऊ दे असं आम्ही देवाला तिथं प्रार्थना केली, अभिषेक केला आणि आलो आम्ही इथं 8-9-10 वाजता. त्यांची गरज आहे, चांगलं हो अशी आमची
नगर शहराला त्यांची गरज आहे.
गरज आहे. त्यांना व्यवस्थित व्हावं, व्यवस्थित चांगलं बरं वाटावं याच्याकरता आम्ही अभिषेक केला तिथं.
मी भाऊ कराळे, केडगाव, अहिल्यानगर. माननीय अरुण काका जगताप यांची प्रकृती खालावल्याने पुन्हा येथे पुन्हा हॉस्पिटलमध्ये खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. त्यासाठी काल सोमवार आम्ही भीमाशंकरला रात्री दुपारी 1:30 वाजता इथून मोटरसायकलवर जाऊन तिथं अभिषेक केला आणि त्यांची तिथं अभिषेक करून त्यांची प्रकृती सुधारा म्हणून भोलेनाथला आम्ही साकडं घातलं भीमाशंकरला. आज नगर शहरामध्ये त्यांची फार गरज आहे. काकांसारखा माणूस परत होऊ शकत नाही. काका हे दैवत आहेत. तर काकांची तब्येत सुधरून काका एकदम पहिल्यासारखे चांगले होऊन लवकरात लवकर अहिल्यानगरमध्ये यावं म्हणून आम्ही मोटरसायकलवर भीमाशंकर काल दौरा केला. रात्री 2 वाजता मी नगरमध्ये आलो मोटरसायकल. 6-6:30 वाजता तिथे अभिषेक केला आणि 7, 8, 9 वाजता निघलो भीमाशंकरहून. रात्री 2 वाजता अहिल्यानगरमध्ये आलो आम्ही. तर त्यांची प्रकृती सुधारावा, चांगले व्हावं यासाठी आम्ही भीमाशंकर इथे जाऊन अभिषेक पूजा वगैरे कांताराम आत्माराम पुजारी याच्या हाताने पूजा वगैरे करून अभिषेक केला आणि मला खात्री आहे की भोलेश्वर शंकर त्यांना लवकरात लवकर बरं करून अहिल्यानगरमध्ये येते पहिल्यासारखे चांगले. आणि आज नगर शहरांना काकांची फार गरज आहे, त्यामुळे काकांची तब्येत सुधारावं याच्यासाठी भोलेचरणी आम्ही प्रार्थना करून अभिषेक करून आलो आहे.
लवकरात लवकर ज्येष्ठ नेते अरुणकाका यांची प्रकृती सुधारावी त्यासाठी भीमाशंकर या ठिकाणी महादेवाचरणी त्यांनी प्रार्थना केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.